मित्रांनो सप्रेम नमस्कार आपण पाहता सलमान न्यूज पोर्टेल राज्यातील जैन बौद्ध बारी तेली हिंदू खाटीक लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्यांक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू खाटी लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना दहा लाखापर्यंत अनुदान योजलेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिले महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्यांक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन सातपूर नाशिक धन्यवाद